नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अप्रतिम चवीचं खमंग फोडणीचं वरण. हे वरण आज आपण शेवग्याच्या शेंगा घालून करणार आहोत. शेवग्याच्या शेंगा घालून केलेलं फोडणीचं वरण चवीला इतकं अप्रतिम होतं की जेवताना तुम्हाला कोणत्याही भाजीची सुद्धा आवश्यकता नाही. गरम गरम भात, त्यावर फोडणीचं वरण आणि सोबत एखादा तळलेला किंवा भाजलेला पापड. आपल्या चॅनलवर साधं फोडणीचं वरण, चिंचगुळाची आमटी, कोकणी पद्धतीने केलेली वाटपाची डाळ या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं मी शेवग्याच्या शेंगा साफ करून घेतलेल्या आहेत. बघा, शेंगांचे मी 1.5 ते 2 इंचाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर शेंगांचे सगळे दोर मी काढून टाकलेले आहेत. तुम्हाला जर तशाच शेंगा शिजवायच्या असतील तर शिजवू शकता, पण आम्ही नेहमी शेंगांचे दोर काढूनच भाजी किंवा वरणात घालतो. बघा, इथं मी 4 मध्यम आकाराच्या शेवग्याच्या शेंगा घेतल्या होत्या आणि त्यानंतर मी त्याचे असे मध्यम तुकडे करून घेतलेले आहेत. वरण करण्यासाठी इथं मी कुकरच्या डब्यामध्ये 1 कप डाळ घेतलेले आहे. डाळ मी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. इथं मी अर्धा कप मूग डाळ, अर्धा कप तूर डाळ घेतलेले आहे. तुम्ही फक्त मूग डाळ घेऊ शकता किंवा फक्त तूर डाळ घेतली तरीही चालेल, पण दोन्ही डाळी मिक्स करून घेतल्या म्हणजे वरण छान मिळून येतं. डाळ मी आधीच स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण डाळ बुडेल एवढं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि नेहमी जसं आपण डाळ भाताचा कुकर लावतो तसंच कुकर लावून डाळ शिजवून घ्यायची आहे. वरण फोडणीला घालण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये 1 टीस्पून राई घालायची. राई छान तडतडू द्या. राई तडतडल्यानंतर अर्धा टीस्पून जिरं घालायचं. जिरं पण फुलू द्या आणि त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. इथं मी 7 ते 8 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही लसूण ठेचून घातला तरीही चालेल. लसूण हलका सोनेरी रंग होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. लसूण करपू द्यायचा नाही आहे, नाहीतर मग वरणाला एक वेगळीच चव येईल. लसणाचा हलका रंग बदलला की यामध्ये 10 ते 12 ताजी कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं ताजी असतील म्हणजे वरणाला छान स्वाद येतो. आणि यानंतर आपण यामध्ये 4 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्यांचे मी असे मध्ये उभ्या चिरून मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. पाव टीस्पून हिंग घालायचा आणि आता आपण लो फ्लेमवर फोडणी थोडा वेळ परतून घेऊया. यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. मोठ्या लिंबाच्या आकारा इतका कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर वरणाच्या फोडणीमध्ये कांदा घालायचा नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण नेहमी मी वरण करताना आवर्जून कांदा घालते. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घेऊया. बघा, कांदा छान परतून झालाय, मस्त सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. इथं मी एक लहान टोमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो मी फोडणीमध्ये घालते. तुम्ही डाळ उकडताना टोमॅटो बारीक चिरून घातला तरीही चालेल. आता आपण टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटो परतून झालाय. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली म्हणजे वरणाला अजूनच छान चव येते. कोथिंबीर फक्त आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत.
यानंतर आपण यामध्ये परिपूर्ण स्वादची सेलम हळद घालणार आहोत. इथं मी पाव टीस्पून हळद घेतलेली आहे. हळद रंगाला आणि चवीला अप्रतिम आहे. ऑर्डर करायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देत आहे. हळद फक्त आपण फोडणीमध्ये मिक्स करूया. यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा घालणार आहोत. शेवग्याच्या शेंगा फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. इथं मी डायरेक्ट या कढईमध्ये शेवग्याच्या शेंगा शिजवून घेणार आहे, पण तुम्ही वेगळ्या पातेल्यामध्ये कमी पाण्यात शेवग्याच्या शेंगा 50-60% शिजवून घेतल्या तरीही चालतील. शेंगा परतून झाल्या की यामध्ये आपण जवळपास अर्धा तांब्या इतकं पाणी घालूया. आपल्याला शेवग्याच्या शेंगा 50 ते 60% इतक्या शिजवून घ्यायच्या आहेत. अशा आपण फोडणीमध्ये शेवग्याच्या शेंगा शिजवल्या म्हणजे सर्व मसाल्यांचे फोडणीचा स्वाद शेंगांमध्ये उतरतो आणि मग शेवग्याच्या शेंगा आणि वरण देखील चवीला छान लागतं. तुम्ही पाहू शकता आता याला मस्त अशी दणकून उकळी आलेली आहे. आता आपण एक वेळ चमच्याने ढवळून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनिटं छान शिजवून घेऊया. 5-6 मिनिटं मी मीडियम फ्लेमवर शेवग्याच्या शेंगा अगदी छान शिजवून घेतल्या आहेत. बघा 50-60% शिजतील इतपतच मी शिजवून घेतलेल्या आहेत. पूर्णपणे अगदी मऊ झालेल्या नाही आहेत. आता आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. त्यानंतर देखील आपण वरण शिजवणार आहोत. बघा मी डाळ अशी थोडीशी सरसरीतच शिजवून घेतलेली आहे. शिजल्यानंतर मी घोटलेली नाही आहे. अशी आपण डाळ सरसरीतच ठेवायची आहे, तेव्हाच वरण चवीला छान लागतं. अगदी शिजवून मऊसूत केली म्हणजे मग त्या वरणाची चव बिघडते. आता आपण शिजवून घेतलेली सगळी डाळ यामध्ये काढून घेऊया. आता आपण डाळ आणि शेवग्याच्या शेंगा चमच्याने ढवळून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजूनपर्यंत आपण यामध्ये जास्तीचं पाणी घातलेलं नाही आहे. शेवग्याच्या शेंगा शिजवताना घातलेलं पाणी आणि आपण शिजवून घेतलेली डाळ एवढंच आधी यामध्ये घातलेलं आहे. बघा आता हे वरण अजूनही घट्ट आहे. यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालावं लागेल. बघा वरण अजून खूप दाटसर आहे. आपल्याला हे अजून 5-6 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. त्यानुसार आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. वरण जसं तुम्हाला घट्ट किंवा सैलसर आवडत असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. पण पाणी घालताना उकळतच घालायचं आहे, तेव्हाच आपलं वरण छान दाटसर राहतं. जर थंड पाणी घातलं तर मग वरण थोडंसं गार झाल्यानंतर डाळ आणि पाणी वेगवेगळं होतं, मिळून येत नाही. आणि वरण थोडंसं नेहमी घट्टसरच असावं. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अजूनपर्यंत आपण अजिबातच मीठ घातलं नव्हतं, त्यानुसार यामध्ये मीठ घालायचं. चमच्याने ढवळून घेऊया आणि वरणाला छान उकळी येण्याची वाट पाहूया. बघा आता वरणाला मस्त उकळी आलेली आहे. एक वेळ आपण तळापासून ढवळून घेऊया आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून वरण आपण 5 ते 6 मिनिटं अजून छान शिजवून घेऊया. म्हणजे शेवग्याच्या शेंगांचा डाळीमध्ये अगदी छान स्वाद उतरेल आणि वरण चवीला अप्रतिम लागेल.
5-6 मिनिटं मी वरण अगदी छान शिजवून घेतलं आणि पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपलं वरण किती छान झालेलं आहे. आपल्या सेलम हळदीचा रंग देखील सुरेख आलेला आहे. बघा, शेवग्याच्या शेंगा अजिबातच विरघळलेल्या नाही आहेत. इतपतच मी शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतलेल्या आहेत आणि वरण मी असं दाटसर ठेवलेलं आहे. वरण थोडंसं गार झाल्यानंतर अजून घट्टसर होईल. तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा सैलसर तुम्ही ठेवू शकता. आता आपलं वरण सर्विंगसाठी तयार आहे. फक्त तुम्हाला आवडत असेल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि गरम गरम वरण सर्व करायचं. गरम गरम वरण आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, वरणाला किती सुरेख रंग आलेला आहे. गरम गरम भात आणि त्यावर शेवग्याच्या शेंगांचं फोडणीचं वरण असं अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तुम्ही भातावर वाढून खा किंवा नुसतं पेलाभर असंच प्या, चवीला अप्रतिमच लागतं. याच पद्धतीने तुम्ही शेवग्याच्या शेंगांचं फोडणीचं वरण घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.